नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मकर राशी. मकर राशीच्या प्रिय भक्तांनो, हा व्हिडिओ सुरू करण्याआधी एकच विनंती आहे, आजचा हा संदेश शेवटपर्यंत नक्की पहा, कारण डिसेंबर संपण्याआधी तुमच्या आयुष्यात असं काही उघड होणार आहे ज्यामुळे तुम्ही थक्क व्हाल. जे सत्य आत्तापर्यंत लपवून ठेवलं गेलं होतं, जे तुम्हाला जाणून बुजून सांगितलं नव्हतं, ते सत्य आता अचानक समोर येणार आहे. आणि हा संदेश भीती देण्यासाठी नाही, तर तुम्हाला सावध करण्यासाठी आहे. मकर राशींवर शनिदेवाची विशेष कृपा आहे. कठोर नजर दोन्ही एकाच वेळी कार्यरत आहेत. त्यामुळे कोण खरा आहे आणि कोण फक्त मुखवटा घालून वावरत आहे हे स्पष्ट होणार आहे. हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, कारण शेवटी सांगितलेली गोष्ट तुमच्या पुढील निर्णयांसाठी खूप महत्त्वाची ठरू शकते. मकर राशींच्या प्रिय भक्तांनो, आजचा हा संदेश अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण डिसेंबर संपण्याआधी तुमच्या आयुष्यात एक असं सत्य उघडकीस येणार आहे ज्याची तुम्हाला कल्पनाही नसेल. जे आत्तापर्यंत लपवून ठेवलं गेलं होतं, जे सत्य पाहून तुम्ही अनेक गोष्टींकडे वेगळ्या नजरेने पाहू लागाल. हा काळ केवळ इशारा देणारा नाही, तर तुम्हाला आतून जागं करणारा आहे. मकर राशीचा स्वामी हा शनिदेव असल्यामुळे तुमचं आयुष्य नेहमीच जबाबदारी, संयम आणि कष्टावर आधारलेलं असतं. तुम्ही कमी बोलता पण खोल विचार करता, कमी लोकांवर विश्वास ठेवता पण एकदा ठेवला की पूर्ण मनाने ठेवता. आणि याच तुमच्या शांत स्वभावामागे काही गोष्टी लपवल्या गेल्या होत्या, ज्या आता हळूहळू उघड होऊ लागणार आहेत. डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या दिवसात ग्रहस्थिती असं स्पष्ट दाखवते की मकर राशींच्या जीवनात भ्रमाचा पडदा आता दूर होणार आहे. काही लोकांचे खरे हेतू, काही नात्यांची खरी भूमिका आणि काही निर्णयांमागचं सत्य तुमच्या समोर येणार आहे. आणि हे सत्य जरी कठोर असलं तरी ते आवश्यक आहे. अनेक मकर राशीच्या लोकांनी आतापर्यंत स्वतःच्या भावनांना बाजूला ठेवून इतरांसाठी खूप काही केलं. कुटुंबासाठी, नात्यांसाठी, जबाबदाऱ्यांसाठी स्वतःला झोकून दिलं. पण याच काळात काही लोकांनी तुमच्या शांततेचा गैरफायदा घेतला आणि आता शनिदेव त्या प्रत्येक कर्माचा हिशोब मांडत आहेत. डिसेंबर संपण्याआधी एखादा संवाद, एखादी माहिती किंवा एखादं गुपित तुमच्या कानावर येऊ शकतं, ज्यामुळे तुमच्या मनात दीर्घकाळ चाललेला संशय खरा ठरेल. सुरुवातीला मन अस्वस्थ होईल, पण लक्षात ठेवा, हा अस्वस्थपणा तुमचं नुकसान करण्यासाठी नाही, तर तुम्हाला भ्रमातून बाहेर काढण्यासाठी आहे. मकर राशींच्या लोकांनी अनेकदा अन्याय सहन केला, दुर्लक्ष सहन केलं, कारण तुम्हाला वाद नको असतो, तर शांतता हवी असते. पण प्रत्येक शांततेमागे दडपलेली वेदना असते आणि ती वेदना आता बाहेर येणार आहे, कारण शनिदेव सत्य लपवून ठेवत नाहीत. हा काळ तुम्हाला सावध करतोय, कारण जे लोक आत्तापर्यंत तुमच्यासाठी योग्य वाट पाहत होते तेच लोक तुमच्या प्रगतीला अडथळा आणत होते.
का? हा प्रश्न आता स्वतःलाच विचारण्याची वेळ आली आहे आणि उत्तर जरी कठोर असलं तरी त्याकडे दुर्लक्ष करू नका. डिसेंबरच्या शेवटच्या टप्प्यात मकर राशीला मानसिक स्पष्टता मिळू लागेल. कोण आपलं आहे आणि कोण फक्त सोयीसाठी जवळ आहे हे स्पष्ट दिसू लागेल आणि ही स्पष्टताच पुढील आयुष्यासाठी तुमचं मोठं शस्त्र ठरेल. अनेक मकर राशीच्या लोकांना या काळात अध्यात्माकडे अधिक ओढ वाढेल. देवाजवळ मन लागेल, नामस्मरणात शांती मिळेल. कारण जेव्हा माणूस सत्य स्वीकारतो तेव्हा त्याला अध्यात्माची खरी गरज समजते, हे लक्षात ठेवा. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या जॉईन बटनवरती नक्की क्लिक करा. डिसेंबर संपण्याआधी उघड होणाऱ्या या सत्यामुळे काही नात्यांमध्ये अंतर येऊ शकतं. काही लोक स्वतःहून दूर जाऊ शकतात, पण हे अंतर नुकसान नाही तर संरक्षण आहे. कारण चुकीची माणसं दूर गेल्याशिवाय योग्य माणसं जवळ येत नाहीत हे लक्षात ठेवा. मकर राशीने हे लक्षात ठेवावं की प्रत्येक नातं टिकवणं हा धर्म नसतो. कधी कधी स्वतःच्या आत्मसन्मानासाठी कठोर निर्णयसुद्धा घ्यावे लागतात आणि शनिदेव तुम्हाला हाच धडा शिकवत आहेत. हा काळ तुम्हाला भावनिकदृष्ट्या अधिक मजबूत करणार आहे, कारण जे सत्य आज दुखवणारं वाटेल तेच सत्य उद्या तुम्हाला अधिक शांत आणि आत्मविश्वासपूर्ण बनवेल आणि हीच शनिदेवाची खरी कृपा आहे. डिसेंबर संपल्यानंतर तुम्हाला जाणवेल की मन हलकं झालं आहे, विचार स्पष्ट झाले आहेत आणि निर्णय घेण्याची ताकद वाढली आहे. कारण भ्रम संपला की मार्ग स्पष्ट होतो. मकर राशीच्या लोकांनी या काळात शनिदेवांची उपासना करावी. शनिवारी संयम ठेवावा, प्रामाणिक कर्म करत राहावं, कारण शनी त्यांच्याच पाठीशी उभा राहतो जे सत्याचा मार्ग कधीही सोडत नाहीत. जे लोक तुमच्याशी खोटं वागत होते, ते तुमच्या पाठीमागे वेगळं बोलत होते, त्यांचं सत्य आता उघड होणं हे तुमचं अपयश नाही तर तुमचं संरक्षण आहे हे लक्षात ठेवा. हा काळ संपल्यानंतर तुम्ही मागे वळून पाहाल आणि जाणवाल की जे उघड झालं ते चांगल्यासाठी उघड झालं, कारण आज तुम्ही अधिक सजग, अधिक स्पष्ट आणि अधिक मजबूत आहात. मकर राशींच्या जीवनात डिसेंबरचा शेवट हा एका अध्यायाचा शेवट आणि नव्या अध्यायाची सुरुवात ठरेल, जिथे कमी लोक असतील पण खरे असतील, कमी शब्द असतील पण प्रामाणिक असतील. सत्य कधीच टाळता येत नाही, ते उशिरा का होईना पण समोर येतच. आणि जे सत्य आता उघड होत आहे ते तुम्हाला भविष्यातील मोठ्या संकटांपासून वाचवणार आहे. म्हणून मकर राशीच्या प्रिय भक्तांनो, सावध राहा पण घाबरू नका.
कारण शनिदेव अन्याय करणाऱ्यांना नाही तर अन्याय सहन करणाऱ्यांनाच न्याय देतात. श्रद्धा ठेवा, संयम ठेवा आणि पुढे चालत राहा, कारण सत्याच्या मार्गावर चालणाऱ्यांचा हा विजय निश्चित आहे. मकर राशींच्या भक्तांनो, लक्षात ठेवा, शनी उशीर करतो पण अन्याय कधीच करत नाही. आज जे सत्य उघड होत आहे ते कडू असलं तरी तेच सत्य तुम्हाला पुढील मोठ्या संकटांपासून वाचवणार आहे. काही नाती दूर जातील, काही भ्रम तुटतील, पण त्यातूनच तुमच्या आयुष्यात खरी स्पष्टता आणि मानसिक शांतता येईल. म्हणून मकर राशीच्या जातकांनो, अजिबात घाबरू नका. फक्त स्वतःवर आणि देवावर विश्वास ठेवा. जर हा संदेश तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तुमचा अनुभव किंवा भावना कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि अशाच सत्य, आध्यात्मिक आणि ज्योतिषशास्त्रीय मार्गदर्शनासाठी RashiSwamiChamatkar या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा पुढील नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुमचा कोणताच व्हिडिओ मिस नाही होणार. तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नामाचा जयघोष नक्की करा. भाग्यवान ठराल.